नागपूर शहरात होळीच्या दिवशी धिंगाणा घालणाऱ्या एका युवकांनी मोठा गोंधळ घातला आहे. वेगाने वाहन चालवणाऱ्या काही युवकांना हटकले असता त्यांनी स्थानिक रहिवाशांशी वाद घातला आणि नंतर रात्री पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या चारचाकी वाहनांच्या काचा फोडून पसार झालेत. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 5 युवक आणि एका विधिसंघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. होळीच्या दिवशी म्हणजेच 12 मार्च रोजी बजाजनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 युवक मोठ्या वेगाने वाहन चालवित होते. नागरिकांनी त्यांना हटकले असता त्यांनी वाद घातला आणि घटनास्थळावरनं पसार झालेत. मात्र काहीच तासांनी ते आपल्या मित्रांसह परत आले आणि परिसरातील पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या चारचाकी वाहनांच्या काचा फोडल्यात. नागरिकांनी पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी त्वरित तपास करून 5 युवक आणि एका विधिसंघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहेरकर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की 18 वर्षाखालील मुलांना वाहने चालवू देऊ नयेत आणि वाहने अतिवेगाने चालवू नयेत, अन्यथा अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
बजाजनगर हद्दीमधील अभ्यंकर नगर भागात होळीच्या दिवशी 12 तारखेला रात्री जवळपास एक 10 सव्वा दहाच्या दरम्यान दोन युवक आणि त्यांच्या कॉलनीमध्ये आले असता लोकांनी त्यांना रॅश ड्रायव्हिंग करण्याबाबत टोकले, तुम्ही जोरात गाडी चालवू नका. त्यावरून लोकांसोबत त्यांनी वाद घातला. काही लोकांना त्यांनी हातबुक्कीने मारहाण पण केली आणि खूप जोरात रॅश ड्रायव्हिंग करत गाडी घेऊन पळून गेले. त्यावर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. गाडीचा नंबर प्राप्त करून त्यावरून गाडी चालकाचा शोध घेणे चालू असतानाच रिपोर्ट देण्यासाठी फिर्यादी <clears throat> police स्टेशनला आले. त्या दरम्यान परत सव्वा बाराच्या आसपास हा जो ड्रायव्हर होता गाडीचा, कार चालक, हा परत आपल्या 5-6 मित्रांना घेऊन 3 मोटरसायकलवर कॉलनीत आले आणि जोरात गाड्या चालवत कॉलनीमध्ये रॅश ड्रायव्हिंग परत त्यांनी रॅश ड्रायव्हिंग केली आणि पार्किंग केलेल्या ज्या गाड्या होत्या रोडच्या बाजूला यांना दगड मारून त्या गाड्यांचे काच फोडले आणि पळून गेले. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व आरोपींचा शोध घेऊन काल दिनांक 14 तारखेला सर्व आरोपींना 6 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. 6ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे व अटक करण्यात आली आहे. त्यापैकी एक विधी संघर्षित बालक असल्यामुळं त्याला पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. इतर 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. कोर्टासमोर त्यांना हजर करण्यात येत आहे.
सर, मुख्य आरोपीचे नाम काय आहे, काय शिक्षण घेते का आणि या माहीत पडला की त्यांची एक मैत्रीण होती, ते सोडण्यासाठी ते अभ्यंकर नगर चौकामध्ये आले होते आणि त्या संघाने पुरा घटना घडली, काय पुरी माहिती?
आरोपीचा मुख्य शाश्वत उदय दर्बे हा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे. फर्स्ट इयरला पुण्याला शिकतोय. होळीनिमित्त घरी आल्याचं सांगत आहे. तो ज्या मैत्रिणीला सोडायला कॉलनीत गेला होता व त्यानंतर तिथं खूप जोरात गाडी चालवत असल्यामुळे लोकांनी टोकलं त्याला. त्यावरून नंतर त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
तरी सर्व या पोलीस विभागाच्या वतीने सर्व नागरिकांना व इतर लोकांना मी आवाहन करतो का मुलांकडं 18 वर्षाच्या कमी किंवा गरज नसताना गाड्या चालवायला देऊ नका. तसेच सर्व तरुण वर्गालाही आवाहन राहील की रॅश ड्रायव्हिंग, खूप जोरात गाडी चालवणे, धोकादायक स्थितीत गाडी चालवणे अशा प्रकारचे कृत्य करू नका. त्यामुळे लोकांचाही जीव धोक्यात येऊ शकतो आणि तुमचाही जीव धोक्यात येऊ शकतो. आणि असं कृत्य कुणीही केल्यास कुठलीही हयगय न करता कडक कारवाई पोलिसांमार्फत विभागामार्फत करण्यात येईल. सर्वांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.
नागपूर शहरात होळीच्या दिवशी घडलेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र पोलिसांनी वेळीच कारवाई करत संबंधित युवकांना ताब्यात घेतले आहे. 18 वर्षाखालील मुलांनी वाहन चालवणे आणि अतिवेगाने वाहन चालवण्याचे प्रकार टाळावेत असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी कोण सहभागी आहेत का याचीही चौकशी सुरू आहे.